ओ हो, तुमका माका मा- माका मुलाखत घेवची होती तुमची. दोन प्रश्न विचारू शकते काय?
खंयसून इलय तू आणि खयच्या बाय चॅनलाक काम करतय? दिसतय तर बरा घरातला.
मी खुसखुशीत चॅनल मधला आहे, मधून इलय.
खुसखुशीत चॅनल ह्यो दिवाळीकडे इल्लो बरो चलतलो तो, आता खंयसर मदी दिल्यात.
<laughs>
काय म्हणणार, काय काय झाला?
तुमका दोन प्रश्न विचारचे होते.
माका प्रश्न विचार, पण माझे एक अट असा, मी पहिले तीन तीन प्रश्न तुका विचारतलय, तीन प्रश्नांची तू उत्तरा दी, म्हणजे कसा पिटापीट जातली, बरोबर मा?
हो, ठीक आहे.
कित्या मगे कोणाक काय म्हणा नको. हा, विचारू मा?
हो, विचारा.
हा, पहिला प्रश्न, पहिलो प्रश्न लक्ष देऊन ऐक. जर तू रस्त्यान जातय, बाजारपेठेतून जात किंवा रस्त्यान जात आणि तुका पाचशेची एक नोट आणि दोनशेची एक नोट मिळली, तर तू खयचे खयची नोट उचलतल?
हम्म. हम्म. ह्यो काय प्रश्न झालो? पाचशेचे उचलतलो.
काय डोक्या असा, तू फक्त पुस्तकी ज्ञान घेऊन रिपोर्टर झालाय. अगो रस्त्यावर पैसे पडलेले असत, कोणाचे असना, दोनही नोटी उचलू ना, पाचशे आणि दोनशे, तुझा काय जाता? काय तुम्ही रिपोर्टर झाल्या.
अरे. हम्म.
आता दुसरो प्रश्न, दुसरो प्रश्न असा एकदम सोपो असा दुसरो प्रश्न तो ऐक.
हम्म. हा, हा.
जंगलचा राजा सिंह, जंगलचा राजा सिंह तर वाघ कोण?
काय माहिती नाही.
काय माहिती नाही. जंगलचा राजा सिंह झाला वाघ प्राणी, इतक्या कळणार आहे तुका.
<laughs>
आता तुका तिसरो प्रश्न विचार. चंद्रावर पहिलो माणूस गेलेलो कोण आठवता तुका?
हो, नील आर्मस्ट्राँग.
कोण? हा, नील आर्मस्ट्रॉंग. ह्यांनी जर चंद्रावर पहिला पाऊल ठेवला तर दुसरा पाऊल कोणी ठेवला?
काय माहिती.
काय माहिती ना. अगो तो काय लंगडी खेळात थंय गेलो, पहिला पाऊल त्यांनी ठेवला म्हणजे दुसरा तोच ठेवतो, तो काय लंगडी खेळात थंयसर गेलो काय? काय मातर ती असं.
आता मी तुमका एक प्रश्न विचारतो.
हा विचार.
तुमचा मित्र आहा आणि त्याका पैशांची खूप गरज आहे, तर तुम्ही तुमचा मत काय हा?
हा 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 माझो मित्र असा, माझ्या मित्राक जर पैशाची गरज असा तर मी मित्राक सांगतलं, बाबा वय तितको लाच, पण पैसे मागा नको. कारण तुमका माहिती असा, हे मित्र पैसे घेतल्यान का जादू जशी जातात तसे गायब जातात, परत मिळणार नाही, त्यामुळे मैत्री तुटता. म्हणून माझ्या मित्रा एक सल्लो असा, बाबा तू होय तितको लज, नाहीतर काहीतरी म्हणतात ते माका पैसे माग पैसे मागूक लज दिसता, मी पैसे कसे मित्राकडे मागू. त्या माझ्या मित्रांका एकच सांगणं असा, तुम्ही होय तितके लजा, पण बाबांनो पैसे मागू नका.
<laughs>